कंबाईनच्या परीक्षा जवळ आली आहे, त्याच अनुषंगाने आपण पॉलिटीचं राष्ट्रपती या टॉपिकविषयी तसेच नंतर मेन मेन टॉपिक्स जसे मूलभूत कर्तव्य कर्तव्य मूलभूत हक्क, नागरिकत्व अँड घटनादुरुस्ती, जस्ट भारताचा महाधिवक्ता, राज्याचा महाधिवक्ता, महान्यायवादी, उपराष्ट्रपती पदाविषयी, तर या मेन मेन टॉपिकविषयी पूर्ण सखोल माहिती घेऊन तसेच त्यावरील P Y Q and important articles हे आपण घेणार आहोत. तर चला तर आज राष्ट्रपतीविषयी घेऊत, कारण भारतातील सर्वोच्च नागरिक, मेन नागरिक, प्रथम नागरिक राष्ट्रपती, त्याविषयी आपण सध्याच्याला पॉलिटीमधील मेन म्हणजे राज्यसेवेच्या दृष्टीने पण आणि एम पी एस सी कंबाईनच्या दृष्टीने पण घेणार आहोत. So let's start. अरे भाई रुक जा. So let's go. Well, भारताचे राष्ट्रपती, President of India with main main highlight. भाग पाचमधील प्रकरण एक हे राष्ट्रपती व उपराष्ट्रपती यांच्याशी संबंधित आहेत. भाग भाग पाच तुम्हाला तर असं भाग माहीत आहेत, पूर्ण भाग आपल्या कल किती आहेत काय नाही तुम्हाला तर माहीतच आहे. तर तीनशे पासष्ट प्लस कलमे, बावीस प्लस जास्त भाग आहेत. तर चला तर राष्ट्रपती हे भारताचे राष्ट्रप्रमुख, हेड ऑफ the state असून सर्व कारभार त्यांच्या नावाने चालविला जातो. येस, अतिशय सन्मानाचे आणि प्रतिष्ठेचे पद आहे. राष्ट्रपती भारताचे प्रथम नागरिक असून देशाची एकता, एकात्मता आणि अखंडता यांचे प्रतीक असतात. तर कलम बावन्नमध्ये भारताचा राष्ट्र एक राष्ट्रपती असेल अशी तरतूद करण्यात आली आहे. आणि कलम त्रेपन्ननुसार भारताच्या संघराज्याचे कार्यकारी अधिकारी राष्ट्रपतीकडे असेल याची तरतूद करण्यात आली आहे. कलम त्रेपन्न दोन अन्वये राष्ट्रपती संघराज्याच्या संरक्षक दलाचे सरसेनापती, commander of commander in chief असतील असे घोषित करण्यात आले, कारण राष्ट्रपतीच आहेत प्रथम नागरिक असले असेल आणि तेच तिन्ही दलाचे सरसेनापती असतात. तर आता आपण राष्ट्रपतीच्या निवडणुकीविषयी माहिती घेऊत. इलेक्शन ऑफ राष्ट्रपती. राष्ट्रपतीची निवडणूक लोकांमार्फत प्रत्यक्षपणे होत नाही तर अप्रत्यक्षपणे होते, हे तर तुम्हाला माहीतच आहे. कलम चोपन्ननुसार राष्ट्रपतीची निवडणूक एका निर्वाचन गणाकडून इलेक्टोरियल कॉलेज होते. त्यामध्ये पुढील सदस्य असतात. संसदेत संसदेतील दोन्ही सभागृहाचे निर्वाचित म्हणजे निवडून आलेले सदस्य हे राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेतात. तसेच राज्याच्या विधानसभांचे निवडून आलेले सदस्य म्हणजे विधानसभा, विधान परिषद यामधील निवडून आलेले सद सदस्य, विधान परिषद नाही, सॉरी, फक्त विधानसभांचे, विधान परिषद काही नाही यामध्ये राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये, हे ते लक्षात घ्यायची गोष्ट आहे. तसेच दिल्ली व पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभांचे निर्वाचित सदस्य हे मेन आहेत. यावर क्वेश्चन रिपीट रिपीट येत आहेत. तसेच ही तरतूद घटनेच्या सत्तरव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव समाविष्ट करण्यात आली. यावर पण क्वेश्चन आलेला आहे, परंतु या नवीन नवीन दोन हजार बावीस तेवीस चोवीसला यावर काय आलेलं नाही, परंतु पाठीमागे आलेले आहेत. दिल्ली व पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभाचे निर्वाचित सदस्य ही तरतूद घटनेच्या सत्तरव्या घटना दुरुस्ती एकोणीसशे ब्याण्णव समावेश करण्यात आली. यावरून स्पष्ट होते की पुढील व्यक्ती राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेत नाहीत. म्हणजे आता कोण कोण भाग घेत नाहीत, तर हे मेन मेन मी हायलाईट करतो. तर यामध्ये बघा, लोकसभा, राज्यसभा व राज्य विधानसभाचे नामनिर्देशित सदस्य म्हणजे जे निवडून आलेले नाहीत, नामनिर्देशित झालेले आहेत राष्ट्रपतीतर्फे किंवा पहिलं आधी, तर ते, आणि राज्य विधिमंडळ द्विगृही असल्यास विधान परिषदांचे निर्वाचित तसेच नामनिर्देशित सदस्य म्हणजे विधान परिषदेचे कोणतेही सदस्य राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये भाग घेत नाहीत. तसेच दिल्ली व पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभातील नामनिर्देशित सदस्य म्हणजेच कोणतेच नामनिर्देशित सदस्य राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेत नाहीत. फक्त इलेक्ट्रल म्हणजे इलेक्ट्रल म्हणजे निवडून आलेले सदस्य, जे की दोन्ही सभागृहातील केंद्र संसदेमधील दोन्ही सभागृहातील निवडून आलेले सदस्य आणि विधानसभेतील निवडून आलेले सदस्य आणि दिल्ली आणि पुदुचेरी या विधानसभातील निवडून आलेले सदस्य. तर आता आपण राष्ट्रपतीच्या निवडणुकीची पद्धत बघूत. तर कलम पंचावन्नमध्ये राष्ट्रपतीच्या निवडणुकीची तत्वे देण्यात आली आहे. कलम हे पण या म्हणजे असं राष्ट्र आपले हे बघितलं कोणाचं हे मोरा कोळंबे सरांचं आहे. यामध्ये कलमी पण मेन ह्या वाईज दिलेले आहेत, त्यामुळे वाचण्यासाठी खूप हेल्पफुल आहे. तर कलम पंचावन्नमध्ये राष्ट्रपतीच्या निवडणुकीची तत्त्वे देण्यात आली आहेत. राष्ट्रपतीच्या निवडणुकीत विविध राज्यांच्या प्रतिनिधित्वात शक्य तेवढी एकरूपता असेल, तसेच सर्व राज्य मिळून आणि संघराज्य यांच्या प्रतिनिधित्व एक शक्यता तेवढा समतोल साधला जाईल. हे साध्य करण्यासाठी संसदेच्या व प्रत्येक राज्य राज्याच्या विधानसभेच्या प्रत्येक निर्वाचन सदस्याला किती मते देण्याचा हक्क असेल ते पुढील रीतीने निर्धारित केले आहे. तर विधानसभेच्या निर्वाचित सदस्य मताचे मूल्य. राज्याच्या विधानसभेच्या प्रत्येक निवडून आलेल्या सदस्यास त्या राज्याच्या लोकसंख्येला त्या विधानसभेच्या निर्वाचित सदस्याच्या एकूण संख्येने भागले असता येणाऱ्या भागाकारात एक हजारांच्या जितक्या पटी असतील तितके मते देण्याचा अधिकार. म्हणजेच खाली बघा, राज्याची एकूण लोकसंख्या भागिले राज्यातील विधानसभेतील निर्वाचित सदस्यांची एकूण संख्या गुणिले एक भागिले हजार. तर यासाठी एकोणीसशे एकाहत्तरच्या गण जनगणनेची लोकसंख्या पकडली जाते आणि ते पण चौऱ्याऐंशी घटना दुरुस्ती दोन हजार एकनुसार दोन हजार सव्वीस नंतर घेण्यात आलेल्या पहिल्या जनगणनेचे योग्य आकडे प्रकाशित होईपर्यंत एकोणीसशे एकाहत्तरच्या जनगणे जनगणनेचे आकडे ग्राह्य धरले जातील. So let's go. वरील भाग भागाकाराची शेष संख्या रिमाइंडर पाचशेपेक्षा अधिक असल्यास सदस्याच्या मतामध्ये अधिक आणखी एका मताची वाढ केली जाईल. आता संसदेच्या निर्वाचित सदस्यांच्या मताचे मूल्य. संसदेच्या दोन्ही सभागृहातील प्रत्येक निर्वाचित सदस्य सर्व राज्याच्या विधानसभा सदस्यांना वरीलप्रमाणे निवडून दिलेल्या मतांच्या एकूण संख्येस संसदेच्या दोन्ही सभागृहातील वेट मिनिट निर्वाचित सदस्यांच्या एकूण संख्येने भागले असता जी संख्या येते तितकीच मते असतील. अर्ध्याहून जास्त असलेले अपूर्णांक हे पूर्णांक गणले जातील व कमी असलेले अपूर्णांक दुर्लक्षित जातील. तर मताचे मूल्य आहे सर्व राज्यातील सर्व निर्वाचित एम एल ए आणि आमदार आणि संसदेच्या निर्वाचित सदस्यांची एकूण संख्या. निर्वाचित कोटा, तर हे काही तेवढं खास विचारलं जात नाही. त्यामध्ये नंतर मतदान पद्धती हे पण विचारली तेवढं काय जात नाही कंबाईनला. नंतर निवडणूक विवाद. राष्ट्रपतीच्या निवडणुकीसंबंधी निर्माण झालेल्या सर्व शंकांचा व तक्रारींचा निकाल केवळ सर्वोच्च न्यायालयात लावला जातो जातो. सर्वोच्च न्यायालयाचा त्याबाबतचा निकाल अंतिम असतो. राईट. निर्वाचन गण अपूर्ण होते, उदाहरणार्थ काही पदे रिक्त असल्यास या कारणावरून राष्ट्रपतीच्या निवडणुकीला आव्हान देता येणार नाही. तसेच सर्वोच्च न्यायालयाने राष्ट्रपतीची निवडणूक अवैध ठरवल्यास त्याने त्याआधी केलेल्या कृती मात्र रद्द होत नाहीत व पुढेही अंमलात येत राहतात.
राष्ट्रपतीचा पदावधी कलम छप्पन एक नुसार राष्ट्रपतीचा पदावधी ग्र पद ग्रहण केल्याच्या दिनांकापासून पुढे पाच वर्षे इतका असतो, हे तर माहीतच आहे सर्वांना. राष्ट्रपती पदाच्या सहीनिशी लेखी राजीनामा उपराष्ट्रपती संबोधून देऊ शकतो आणि उपराष्ट्रपती राष्ट्रपतीला देऊ शकतो. असं केल्यास उपराष्ट्रपतीने राजीनाम्याचे वृत्त लोकसभेच्या अध्यक्षास तात्काळ कळविणे गरजेचे असते. जर राष्ट्रपतींनी उपराष्ट्रपतीला राजीनामा दिला तर. राष्ट्रपतींनी राष्ट्रपतीला घटनाबद्ध केल्याबद्दल कलम एकसष्ट म्हणजेच महाभियोग एकसष्टमध्ये सांगितलेल्या पद्धतीनुसार महाभियोगाद्वारे पदावरून दूर करता येते. राष्ट्रपती त्याचा पदावधी संपल्यानंतरही त्याचा उत्तराधिकारी स्वतःचे पद ग्रहण करेपर्यंत पद धारण करणे चालू ठेवू शकतो. म्हणजे नवीन राष्ट्रपती येईल तोपर्यंत राष्ट्रपती पद ग्रहण करू शकतात. नंतर आहे कलम सत्तावन्ननुसार राष्ट्रपतीची पुनर्नेमणुकीसाठी पात्र असतात. तसेच ते कितीही वेळा पद धारण करू शकतात. अर्थात आतापर्यंत केवळ राजेंद्र प्रसाद यांनी दोन राष्ट्रपतीपद भूषवलेले आहेत. नंतर यामध्ये अपवाद एकच आहे की यू एस एचे राष्ट्रपती केवळ दोन वर्ष दोन म्हणजे दोन वर्ष नाही दोनदाच येऊ शकतात आणि तिथे चार वर्षानंतर निवडणुका होतात. नंतर राष्ट्रपतीच्या निवडणुकीची अर्हता, तर कलम अठ्ठावन्ननुसार राष्ट्रपती पदासाठी पात्र ठरण्यासाठी व्यक्तीने पुढील अर्हता धारण केल्या पाहिजेत. तो भारताचा नागरिक असला पाहिजे, त्याने वयाची पस्तीस वर्षे पूर्ण केली असावी, तो लोकसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावा आणि तो भारत सरकार किंवा कोणतेही राज्य सरकार किंवा कोणताही स्थानिक प्राधिकार किंवा इतर कोणत्याही सार्वजनिक प्राधिकार यांच्या नियंत्रणाखालील कोणतेही लाभाचे पद धारण करणारा नसावा. I repeat, तो भारतीय नागरिक असावा, त्याने वयाची पस्तीस वर्षे पूर्ण केली असावी आणि तो फक्त लोकसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावा. फक्त लोकसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावा, ना की लोकसभा सदस्य राष्ट्रपती बनू शकतात, तर ते ग्राह्य नाही, फक्त निवडून येण्यास पात्र असावा. नंतर कोणत्याही राज्याचा राज्यपाल आणि केंद्र किंवा राज्य शासनाचे मंत्री हे व्यक्ती त्याला अपवाद असून ते लाभाचे पद धारण करीत आहेत असे समजले जात नाही. त्यामुळे हे व्यक्ती राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी अर्धपात्र असतात. राज राज्यपाल, उपराष्ट्रपती हे आणि किंवा राज्य शासनाचे मंत्री हे व्यक्ती त्याला अपवाद असून ते लाभाचे पद धारण करीत आहेत असे समजले जात नाही. राष्ट्रपतीसाठी आवेदनपत्र प्रत्येक उमेदवारां उमेदवारास किमान पन्नास मतदात्यांचे पाठिंबा व इतर पन्नास मतदारांचे अनुमोदन देणे गरजेचे असते. प्रत्येक उमेदवाराने भारतीय रिझर्व्ह बँकेत पंधरा हजार अनामत रक्कम सिक्युरिटी डिपॉझिट भरणे गरजेचे आहे.
आणि उमेदवारास एकूण मतांच्या एक एक सहा मते न मिळाल्यास ही रक्कम जप्त होते. हे बदल एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये करण्यात आले. आता राष्ट्रपती पदाच्या शर्ती. कलम एकोणसाठनुसार राष्ट्रपती पदासाठी पुढील शर्ती सांगण्यात आल्या आहेत. राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा किंवा राज्य विधिमंडळाच्या सदस्याचा सदस्य नसावा, म्हणजेच खासदार किंवा आमदार नसावा. असा सदस्य असलेला व्यक्ती राष्ट्रपती म्हणून निवडून आला तर त्याने पद ग्रहण केलेल्या तारखेला संबंधित सभागृहातील आपली जागा रिक्त केली असल्याचे मानण्यात येते. मी पहिलेच म्हणलेलं आहे. नंतर राष्ट्रपती कोणतेही अन्य लाभाचे पद धारण करू शकणार नाही. राष्ट्रपतीला आपल्या अधिकृत निवासस्थानाचा राष्ट्रपती भवन वापर शुल्क न देता हक्क करण्याचा हक्क आहे. नंतर चौथं, राष्ट्रपतीला संसदेने कायद्याने निश्चित केलेला पगार, भत्ते व विशेषाधिकार प्राप्त करण्याचा हक्क असेल. राष्ट्रपतीचे पगार व भत्ते त्याच्या पदावधी दरम्यान कमी केले जाणार नाही. राष्ट्रपतीचा पगार मूळ घटनेमध्ये हे आधीचं जुनं आहे, हे काही तेवढं वाचण्यात काही नाही, आता खूपच आहे. नंतर आहे राष्ट्रपतीला अनेक विशेष अधिकारी व संरक्षण, प्रिव्हिलेजेस अँड इम्युनिटीज हे उपलब्ध असतात. त्यांची माहिती मूलभूत हक्क प्रकरणात देण्यात आली आहे. हो, I C. राष्ट्रपतीने घ्यावयाची शपथ किंवा प्रतिज्ञा. तर कलम साठ अन्वये राष्ट्रपतीला आपले पद ग्रहण करण्यापूर्वी घटनेने ठरवून दिलेल्या नमुन्यानुसार शपथ घेऊन किंवा प्रत्यक्ष प्रतिज्ञा करून त्याखाली सही करावी लागते. ही शपथ किंवा प्रतिज्ञा त्यांना सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाच्या समक्ष किंवा त्यांच्या अनुपस्थितीत सर्वोच्च न्यायालयाच्या उपलब्ध ज्येष्ठतम न्यायाधीशाच्या समक्ष घ्यावी लागते. I repeat, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाच्या समक्ष किंवा त्यांच्या अनुपस्थितीत सर्वोच्च न्यायालयाच्या उपलब्ध ज्येष्ठतम न्यायाधीशाच्या समक्ष घ्यावे लागते. अशी शपथ किंवा प्रतिज्ञा राष्ट्रपती म्हणून कार्य करणाऱ्या किंवा राष्ट्रपतीचे कार्य पार पाडणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस घ्यावी लागते. राष्ट्रपती पुढील नमुन्यात शपथ घ्यावी, हे काय नाही तेवढं काय. यावरून राष्ट्रपतीच्या शपथेमध्ये पुढील बाबींचा समावेश होतो. पदाचे निष्ठापूर्वक कार्यपालन करणे, स्वतःच्या संपूर्ण क्षमतेनिशी संविधान व कायदा यांचे जतन व संरक्षण करणे, स्वतःला भारतीय जनतेच्या सेवेत व कल्याणास वाहून घेणे. नंतर आहे राष्ट्रपतीवरील महाभियोगाची पद्धत, Procedure of impeachment of the President. कलम एकसष्टमध्ये राष्ट्रपती राष्ट्रपतीवरील महाभियोग लावून त्यांना पदमुक्त करण्याची पद्धत दिलेली आहे. महाभियोग केवळ घटनाभंग या एकाच कारणावरून लावता येतो, मात्र घटनेत घटनाभंग या संज्ञेचा अर्थ स्पष्ट करण्यात आलेला नाही. महाभियोगाची पद्धत पुढीलप्रमाणे आहे. राष्ट्रपतीवर महाभियोग लावण्यासाठी घटनाभंगाचा दोषारोपण संसदेच्या कोणत्याही सभागृहाकडून करण्यात येऊ शकतो. राष्ट्रपतीवरील दोषारोपाचा प्रस्ताव ठरावाच्या स्वरूपात मांडावा लागतो. असा ठराव मांडण्यापूर्वी पुढील अट पूर्ण करावी लागते.
ठराव मांडण्याचा हेतू दर्शविणारी त्या सभागृहातील एकूण सदस्य संख्येच्या किमान एक चार सदस्यांनी स्वाक्षरी केलेली लेखी नोटीस किमान चौदा दिवसाआधी सभागृहात मांडावी लागते. त्यानंतर दोषारोपणाचा प्रस्ताव असलेला ठराव त्या सभागृहामध्ये एकूण सदस्य संख्येच्या दोन तृतीयांश बहुमताने पारित होणे गरजेचे असते. त्यानंतर दुसरे सभागृह त्या दोषारोपाचे अन्वेषण करते किंवा त्याची व्यवस्था करते. राष्ट्रपतीस अशा अन्वेषणाच्या वेळी हजर राहण्याचा व प्रतिनिधीमार्फत आपली बाजू मांडण्याचा हक्क असतो. करणारा ठराव त्याच्या एकूण सदस्यसंख्येच्या दोन तृतीयांश बहुमताने पारित केल्यास ठराव पारित झाल्याच्या दिनांकापासून ते तेव्हापासून त्याच्या पदावरून दूर केले जाते. महाभियोग ही संसदेतील एक समन्यायिक क्वाझी ज्युडिशियल प्रक्रिया आहे. या पद्धतीवरील दोन बाबी लक्षात घेणे गरजेचे आहे. संसदेच्या दोन्ही सभागृहातील निर्वाचित सदस्य इलेक्टेड मेंबर्स राष्ट्रपतीच्या निवडणुकीत तसेच महाभियोगात भाग घेतात. बघा, आता महाभियोगामध्ये कोण कोण भाग घेतात? संसदेच्या दोन्ही सभागृहातील निर्वाचित सदस्य राष्ट्रपतीच्या निवडणुकीत तसेच महाभियोगात भाग घेतात. आणि सर्व राज्याच्या विधानसभांचे, दिल्ली व पुदुच्चेरी केंद्रशासित प्रदेशांच्या निर्वाचित सदस्यांच्या राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेतात, मात्र महाभियोगात भाग घेत नाहीत. म्हणजे विधानसभा आणि दिल्ली आणि पुदुच्चेरीच्या विधानसभांचे सदस्य राष्ट्रपतीच्या महाभियोगात भाग घेत नाहीत. दोन्ही सभा संसदेच्या दोन्ही सभागृहातील नामनिर्देशित सदस्य राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेऊ शकतात शकत नाहीत, मात्र म्हणजे निवडणुकीत भाग घेऊ शकत नाहीत, मात्र राष्ट्रपतीच्या महाभियोगात प्रक्रियेत भाग घेऊ शकतात. सर्व राज्यांच्या व दिल्ली आणि केंद्र पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशांच्या विधानसभातील नामनिर्देशित सदस्य तसेच विधान परिषदेच्या सर्व सदस्य निर्वाचित तसेच नामनिर्देशित राष्ट्रपतीच्या निवडणुकीत भाग घेत नाहीत. तसेच महाभियोगात ही काय भाग. ओके, एक्झाम्पल. राष्ट्रपती पद रिक्त होणे. राष्ट्रपतीचे अधिकारपद पुढील कारणामुळे रिक्त होऊ शकते. राष्ट्रपतीचा पाच वर्षाचा पदावधी संपल्यामुळे, राष्ट्रपतीने राजीनामा दिल्यास, महाभियोग प्रक्रियेद्वारे राष्ट्रपतीला पदावरून दूर केल्यास, राष्ट्रपतीचा मृत्यू झाल्यास आणि इतर प्रकारे उदाहरणार्थ पद धारण करण्याकरता अपात्र ठरल्यास किंवा त्यांची निवडणूक अवैध ठरवल्यास घोषित करण्यात येतो. याबाबत महत्त्वाची तरतूद पुढीलप्रमाणे आहेत. कलम बासष्ट एक नुसार पदावधी संपल्यामुळे राष्ट्रपती पद रिक्त होणार असेल तर पुढील राष्ट्रपतीच्या निवडणुकीची प्रक्रिया जुन्या राष्ट्रपतीचा पदावधी संपण्याच्या आतच पूर्ण करण्यात यावं. मात्र कोणत्याही कारणामुळे नवीन राष्ट्रपतीच्या निवडणुकीस विलंब झाला तर जुना राष्ट्रपतीच नवीन राष्ट्रपती पद ग्रहण करेपर्यंत राष्ट्रपती पदावर कार्यरत राहतो. कालखंड अंतर इंटरिम.
जर राष्ट्रपती म्हणजे राजीनामा, पदच्युती, मृत्यू किंवा इतर कारणामुळे राष्ट्रपती पद रिक्त झाले असेल तर रिक्त पद भरण्यासाठी निवडणूक पद रिक्त झाल्याच्या तारखेपासून सहा महिन्याच्या आत घेतली पाहिजे. अशा परिस्थितीत नवीन राष्ट्रपती आपले पद ग्रहण करेपर्यंत उपराष्ट्रपती राष्ट्रपती म्हणून कार्य करतो. तसेच कार्यरत राष्ट्रपती जेव्हा गैरहजेरी, आजार किंवा इतर कोणत्याही कारणामुळे आपले कार्य करण्यास असमर्थ असतो, तेव्हा उपराष्ट्रपती तेवढ्या कालावधीसाठी राष्ट्रपतीची कार्य पार पाडतो. Okay. Welcome to live chat. Remember to guard your privacy and community guidelines. So let's see the Rashtrapati part one. We discuss next part sometimes later. So thank you so much to this session. Thank you.